राज्याच्या कृषी विकासाच्या दृष्टीने पुढील 5 वर्षासाठी शासनाच्या वतीने 25,000 कोटींचा आराखडा जाहीर करण्यात आला असून आराखड्यामध्ये दरवर्षी 5,000 कोटींचा खर्च करण्याची तयारी शासनाने दर्शवली आहे. त्यामुळे आतापर्यंत कृषी खाते ज्या कृषी सेक्टरवर पैसे खर्च करू शकले नाही, जिथे काही आर्थिक अडचणी निर्माण झाल्या होत्या, त्या ठिकाणी आता चांगली गुंतवणूक व खर्च करता येणार आहे. मात्र कृषी विभागात प्रभावी नियोजन व अंमलबजावणी करीत असताना त्यामध्ये सहाय्यक कृषी अधिकारी व पर्यवेक्षक हे त्यामधला दुवा आहे. ते फील्डवर जाऊन काम करत असल्याने शेती विकासात कुठे अडचणी आहेत याबाबतची त्यांना माहिती असते. त्यामुळे कृषी विभागातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आकृतीबंधचा प्रस्ताव शासनाकडे प्रस्तावित आहे. यावर आगामी काळात शासनाने सकारात्मक निर्णय घेण्यासाठी आपला पाठपुरावा सुरू असल्याची माहिती कृषी मित्र प्रतिष्ठानचे मुख्य प्रवर्तक तथा महाराष्ट्र राज्य विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके यांनी दिली आहे. कृषी मित्र प्रतिष्ठान AMRAVATIच्या माध्यमातून रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी राजापेठ मार्ग परिसर स्थित RCN digital सभागृह येथे आयोजित कृषी चर्चासत्र आमदार संजय खोडके यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. यावेळी त्यांनी कृषी विकासाच्या दृष्टीने आवश्यक असलेल्या महत्त्वपूर्ण पैलूंवर प्रकाश टाकला आहे. पुढे बोलताना आमदार संजय खोडके म्हणाले की महाराष्ट्रात कृषी प्रगत धोरण अवलंबलं जात असून मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्राला कृषीविषयक योजनांचा लाभ मोठ्या प्रमाणावर मिळतोय. त्या बाबतीत विदर्भ व प्रामुख्याने AMRAVATI विभागात मात्र मागासलेपण दिसून येतं. विदर्भात कृषी विकासाला चालना द्यायची असेल तर कृषी क्षेत्रात काम करणं, कृषी अधिकारी, कृषी व्यावसायिक, कृषी तज्ज्ञ व शेतकरी मित्रांच्या संघटनात्मक बांधणीतून काम करण्याची नितांत गरज आहे. AMRAVATI विभागातील कृषी विकासासंदर्भातील अडचणी व प्रश्न सोडविण्यासाठी सर्वांनी एकत्र मिळून आवाज उठविला तर आपल्याला न्याय मिळेल. यासाठी पश्चिम विदर्भातील शेती समृद्धी करण्यासाठी कृषी विकासाची मोठी चळवळ निर्माण व्हावी असे आवाहन सुद्धा आमदार संजय खोडके यांनी केलंय. कृषी क्षेत्राची कामगिरी सुधारण्यासाठी आर्थिक पाठबळ उभे करणं महत्त्वाचं आहे. यासाठी कृषी पदविकाधारक पदवीधर नागरी सहकारी पतसंस्था उभी झाल्याने कृषी विकासाला सहकाराची मोठी साथ मिळणार असल्याचे गौरवोद्गार सुद्धा आमदार संजय खोडके यांनी व्यक्त केले. दरम्यान या कृषी विकास चर्चासत्रामध्ये आगामी काळात AMRAVATI विभागातील व जिल्ह्यातील शेती व शेतकरी यांच्या समोरील समस्या व आव्हाने लक्षात घेता या सोडवण्याच्या दृष्टीने चर्चा करण्यात आली आहे. कृषी विद्यापीठ, कृषी विज्ञान केंद्र, कृषी महाविद्यालय येथील तज्ज्ञ, शास्त्रज्ञ, सन्मानित शेतकरी, कृषी व कृषी संलग्न विभागातील अधिकारी यांनी आपले मत व्यक्त करून अनेक बाबतीत उपाययोजनांवर बैठकीतून खल दिलाय. कृषी विकासावर काम करीत असताना एक लोकप्रतिनिधी म्हणून आमदार महोदयांची नेहमी साथ लाभत असल्याने काम करण्याची ऊर्जा मिळत असून भविष्यातील शेतीसमोरील आव्हाने, प्रश्न लक्षात घेता कृषी मित्र प्रतिष्ठान मार्फत शेतकरी मेळावे, कृषी प्रदर्शनी, परिसंवाद, शेतकऱ्यांसाठी कृषी मार्गदर्शक कार्यशाळा असे उपक्रम राबविण्यास मानस सुद्धा प्रतिष्ठानच्या वतीने व्यक्त करण्यात आलाय.
चर्चासत्रातून उपस्थित मान्यवर तज्ज्ञ व शेतकरी बंधू यांचे अनुभव आणि मते हे जाणून घेऊन सर्वांच्या सहकार्याने शाश्वत आणि प्रगतिशील शेतीचा मार्ग शोधण्याचा आपण प्रयत्न करू, असा विश्वास व्यक्त करीत वीरेंद्र भोयर यांनी सर्वांचे आभार मानले आहेत. या चर्चासत्राला विवेक टेकाडे, दत्ता इंगोले, उमेश वानखेडे, श्री तेलखडे तसेच कृषी संलग्नित क्षेत्रातील शासकीय कृषी पदवीधर व पदविकाधारक यांच्यासह कृषी मित्र उपस्थित होते. Bureau report, RCN news.